मॅडम नमस्कार.
नमस्कार.
आता आपण कलापिनी नाट्य संकुल या ठिकाणी आहोत. या ठिकाणी कालपासून एक अनेक नाट्यवाचनच्या स्पर्धा या ठिकाणी चालू आहेत. तर नक्की आपली शाळा कोणती आहे आणि आपली काय ओळख सांगाल?
नमस्कार, मी धनश्री कांबळे आणि मी जैन इंग्लिश स्कूल या शाळेमध्ये शिक्षिका आहे आणि आम्ही कलापिनीमध्ये आलो आहोत ते बालनाट्य स्पर्धासाठी. आमचा माध्यमिक गट आहे. आमच्या प्राथमिक गटानेही काल इथे सादरीकरण केलं होतं. आज आमचा माध्यमिक गट आम्ही इथे घेऊन आलो आहोत.
बरं, काय आपल्या नाटकाचं नाव काय आहे?
आमच्या नाटकाचं नाव चिवकाऊ 2.0 असं बालनाट्य आम्ही सादर केलं आहे.
बरं, याच्यामध्ये
त्याच्यामध्ये वेगळी वेगळी कॅरेक्टर्स आहेत. जसं की आपण जी चिवकाऊची गोष्ट लहानपणापासून ऐकतोय त्याचं पुढचं व्हर्जन आम्ही मुलांना दाखवण्याचा प्रयत्न केला आहे.
बरं, याच्यामधून काय संदेश गेलेला आहे, म्हणजे लहान मुलं असो किंवा पालकवर्ग असो?
संदेश आमच्या ज्या लेखिका आहेत अनघा कुलकर्णी मॅडम, त्यांनी हे नाटक लिहिलं आहे आणि त्यांनी ह्याच्यात खूप छान पद्धतीने मुलांना स्वावलंबी कसं व्हायचं ह्याचा एक छोटासा धडा दिलेला आहे की जो गोष्टी रूपाने मुलांपर्यंत पोहोचला आहे.
बरं, आपल्या शाळेचे वैशिष्ट्य काय सांगू शकाल? 100% निकाल आपल्या शाळेचा नेहमी लागतो, परंतु इंग्लिश मिडियम जरी असेल तरी या ठिकाणी आपण एक छान असं मराठीत नाटक सादर केलं आहे.
नक्कीच. हो.
तर ही तयारी करताना मुलांना काय अवघडल्यासारखं वाटणं किंवा पालकांना किंवा शाळेच्या जे शिक्षक आहेत त्यांना काय वेगळं पण वाटलंय का?
तळेगावातली जैन इंग्लिश स्कूल ही आमची जी शाळा आहे तिला मागच्या 2 वर्षापूर्वीच 25 वर्ष पूर्ण झाली आहेत.
बरं.
जरी इंग्लिश मीडियम स्कूल असली तरीसुद्धा मराठी आणि भारतीय संस्कृती जोपासण्याचं काम आमची जैन इंग्लिश स्कूल करत असते आणि त्यामुळे मराठी शिकवायला मुलांना अजिबात जड गेलं नाही, कारण सगळ्यांची बोलीभाषा जी आहे ती मराठी आहे आणि मुलांना गोष्टी आवडतात म्हणून आम्ही गोष्ट घेतली होती आणि त्यामुळे त्याच्यात फक्त मुलांना अभिनय आणि जे काही दिग्दर्शन होतं ते तेवढंच बसवावं लागलं. मुलांवरती भाषेवर अगदी काही एफर्ट्स घ्यावे नाही लागले.
बरं, तर ही जी नाटकाची तयारी आहे किती दिवस चालू होती आणि कशी तयारी केली?
स्क्रिप्ट म्हणजे जसं बालनाट्य स्पर्धा आहे हे कळालं. आमचं ह्या नाटकाचा एक प्रयोग आधी झालेला आहे. आम्ही पुण्यातल्या एका स्पर्धेमध्ये हे नाटक सादर केलं होतं, त्यामुळे मुलांची तालीम गेल्या 1-1.5 महिन्यापासून चालू आहे.
आणि ही जी वेशभूषा दिसते लहान मुलांची, अतिशय वेगळं पण आहे त्या ड्रेसमध्ये, तर हे कसं काय तयारी केली तुम्ही?
हे शाळेच्या शिक्षकांनीच संपूर्ण ते कस्टमाइज केलेलं आहे तो की म्हणजे जरी चिमणी असेल तरी चिमणी फक्त त्या एका विशिष्ट आउटफिटमध्ये नाही, आमची मॉडर्न चिमणी आहे, मधमाशी आहे, राणी आहे, हे सगळं कस्टमाइज केलं आहे. हे शाळेच्या शिक्षकांनीच केलं आहे संपूर्ण आणि आमच्या पालकांची आम्हाला खूप साथ मिळाली ह्याच्यामध्ये.
ओके मॅडम, धन्यवाद.
Thank you.